महाराष्ट्र राज्य ग्राम विकास रोजगार सेवक आक्रमक, नाशिक ते मुंबई पायी लाँग मार्च. महाराष्ट्र राज्य ग्राम विकास रोजगार सेवक संघ यांच्या वतीने रोजगार सेवकांच्या विविध मागणी मागण्यासाठी नाशिक ते मुंबई असा लाँग मार्च सोमवारी दिनांक पंधरा जानेवारीपासून नाशिक शहरातून काढण्यात आला आहे. या मार्चमध्ये राज्यातून हजारोंच्या संख्येने ग्राम रोजगार सेवक सहभागी झाले असून लाँग मार्च मुंबईच्या दिशेने निघाला आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या प्रभावी व योग्य अंमलबजावणीसाठी राज्यामध्ये हा लाँग मार्च काढण्यात येत आहे. ग्राम रोजगार सेवक संघाने याआधी अकरा दिवसाचे उपोषण देखील केले आहे, मात्र तरी मागण्या मान्य झाल्या नाही. प्रलंबित मागण्याचा विचार लवकरात लवकर करावा अशी मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे.